नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पंजाबरावने अंदाज दिलता काय 2-4 दिवस पाऊस आहे, त्याच्यामुळे घरच्यांना सांगितलं होतं कुरड्या पापड्या यांच्या नादी नका लागू, कवा पाऊस येऊ शकतो. ते म्हणलं तुला काय कळत आहे, म्हणलं ठीक आहे. आणि दुपार झालं जेव्हा आभाळ भरलं ना, ते म्हणलं आईला पोऱ्या तू म्हणलं तू ऐकलं असतं तर बरं झालं असतं, पण आता वेळ निघून गेली ती, आता सगळ्या गोष्टी रेडी झाल्या त्या. इकडे ते म्हणलं चला बुवा अगोदरच काळजी घेऊ, पाऊस तर यायला टाईम होता. ह्या गोष्टी काय आहे माहिती आहे का तुम्हाला? कमेंट करून सांगा याला काय म्हणते तुमच्याकडं. उन्हाळ्यामध्ये एक गोष्ट असते बरं का, हे कामं करायचे असतात आणि आपल्या लेकींला, शक्यतो लेकींला ह्या गोष्टी पोच करायच्या असतात. पण आता लेकच स्वतः इकडं आलती सगळ्या गोष्टी करायला. आणि आता आपण फ्रीजमधून आहे ना म्हणलं काहीतरी खावा, तर फ्रीजमध्ये होता आंबा, आणि पहिला आंबा आहे बरं का सीजनचा, आणि उद्या अक्षय तृतीया आहे. आणि हिला माझं म्हणणं 100% पटलं होतं का पाऊस येऊ शकतो म्हणून, पण अजून पण त्यांच्या डेअरिंग होती, त्याच्यामुळे त्यांनी अजून एक खाटावर लई उचललं नव्हतं. ते म्हणलं नाही यायचा, खोटाच ठरण. पण शेवटी त्यांची हिंमत हारली. त्या म्हणल्या भाऊ ती खोटं ठरू खरं ठरू, आपण आपली काळजी घेऊ आणि आतमध्ये ठेवू. पण याच्यावरून एक गोष्ट ध्यानात आली, दरवेळेसच अंदाज खोटे ठरते तर असं काय नाही, कधी कधी खराबही ठरतं बरं का. हे त्यांच्या ह्या वागण्यावरून मला कळलं आणि मी आपला आंबा खायला निघून गेलो. पण अंदाज खराच ठरला, काही वेळातच राप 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 पाऊस आला. आणि गेले महिनाभर या उन्हाने वैतागलेले लोक एकदम गार चिल्ड झाले, वातावरण एकदम असं मस्तपैकी झालं आणि मातीचा एवढा भारी वास सुटला होता ना मित्रांनो, काय सांगू. धन्यवाद, बाय बाय.